Siddiqiya international C B S E school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARASHTRA तील प्रसिद्ध N T V news Marathi वृत्तवाहिनीला बावीसाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता सईदनगर, आर्वी रोड, लातूर. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहाशे सदुसष्ट शहाऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी, nine seven double six seven eight six seven eight eight. Chhatrapati Sambhajinagar पुरातत्व विभागाच्या सहसंचालक जया घोळवे वहाणे यांनी Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग भुईकोट किल्ल्यास भेट देत पाहणी केली. युनिटी कंपनीच्या माध्यमातून किल्ल्यामध्ये सुशोभीकरण, स्वच्छता, अनेक सुविधा पर्यटकांना दिल्याबद्दल पुरातत्व विभागाकडून सहसंचालक जया घोळवे वहाणे यांनी समाधान व्यक्त केलंय. युनिटी कंपनीला किल्ला वैभव संगोपन योजना अंतर्गत मिळावा यासाठी प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे पाठविणार असल्याचं सांगितलंय. MAHARASHTRA शासनाच्या वैभव संगोपन योजनेअंतर्गत सन दोन हजार चौदामध्ये Dharashiv जिल्ह्यातील ऐतिहासिक नळदुर्ग किल्ला करान्व करारान्वये सोलापूर येथील युनिटी मल्टीकॉन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीस दहा वर्षांसाठी संगोपनार्थ दिला होता. हा कालावधी पूर्ण होऊन एक ऑगस्टपासून किल्ला पुरातत्व विभागाच्या ताब्यात आल्यानंतर पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगर विभागाच्या सहसंचालक जया घोळवे वहाणे यांनी भेट देत पाहणी केली. सुमारे एकशे पंचवीस एकरातील अवाढव्य किल्ला परिसरात केलेल्या सुधारणा, झालेला बदल पाहून त्या आनंदी झाल्या. किल्ला आणि पर्यटक हे आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. पर्यटकांच्या सोयीसुविधांसाठी येथील नागरिकांना रोजगार मिळत असल्यामुळे काही सेवा सुरू ठेवण्यास सांगितलंय. युनिटी मल्टीकॉन्स कंपनीनं भविष्यात संगोपनाची जबाबदारी द्यावी असा प्रस्ताव आमच्याकडे दिलाय आणि त्याबाबत मीही सकारात्मक आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं आणि त्याबाबत आमच्या वरिष्ठ मुंबई कार्यालयाकडे प्रस्ताव देणार असल्याचं जया घोळवे यांनी सांगितलंय. यावेळी युनिटी मल्टीकॉन्सचे कार्यकारी संचालक कफील मौलवी, युनिटीचे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.